धन्यवाद. अत्यंत सुंदर स्वागत या ठिकाणी केलं. धन्यवाद ताई. पिंपळगाव माथा बचत गटात प्रणितीताई शिंदे खासदार भाऊसाहेब ज्यांच्या संकल्पनेतून हा महोत्सव होतो आहे त्या डॉक्टर जयाताई थोरात, त्याचप्रमाणे लिज्जत पापडचे कोते साहेब, त्याचप्रमाणे कापसे पैठणीचे कापसे साहेब, कांबळे साहेब, आलेले सर्व मान्यवर, व्याख्याते गणेशजी शिंदे या सगळ्यांचं इंदिरा महोत्सव 2024 मध्ये एक
म्हणजे मी 2.5 वर्षापूर्वी जेव्हा इथे आली तेव्हा मला ज्या माझ्या सर्व.
आता हे बीजेपी आल्यामुळे विकृत मानसिकता असते बघा, म्हणजे जो 4 वर्षांच्या मुलींवर जो अत्याचार करू शकतो ती मानसिकता विकृतच आहे ना, राक्षस. पण ही विकृत मानसिकता वाढत का चालली आहे? कारण का सत्ताधारी जे आहेत ते ह्या लोकांना पाठीशी घालतायत. बघा तुम्ही एक FIR lodge व्हायला 4 दिवस लावले. त्या आपल्या कुस्तीपटू जे आहेत अजून त्यांना न्याय मिळत नाहीये, कारण का हे महिलांकडे महिला म्हणून नाही, वस्तू म्हणून बघतात. आपल्याकडे वस्तू म्हणून बघितलं जात आहे. जेव्हापासून हे दुष्ट सरकार भारतात आलंय तेव्हापासून महिलांवर अत्याचार वाढत चालले. आणि जेव्हा वरच्यांचीच मानसिकता अशी असते तेव्हा खाली पण लोकांना वाटतं की आम्ही महिलांना काही पण बोलू शकतो, काही पण करू शकतो, आपल्याला पोलीस हात लावणार नाही, असं प्रत्येक या हैवानाला वाटतं, शैतानाला वाटतं. आणि हे जर थांबवायचं असेल तर परिवर्तन वरपासून खालपर्यंत झालं पाहिजे. आज लाडकी बहीण म्हणतायत, पण उद्या ती लाडकी बहीण सावत्र होईल ह्याची काही गॅरंटी नाही आहे. आधी खालून पैसे देत होते, आता वरून पैसे देत आहेत. आणि इलेक्शन घेत नाही आहेत कारण का त्यांना अजून महिलांपर्यंत. पण तुम्ही हुशार आहात. एक विनोदाचा भाग म्हणून मी कुठेतरी ऐकलं की नवरा पण तुम्हाला पगार देतो, तर नवरा पूर्ण पगार तुम्हाला देतो 20,000, 12,000, 10,000, पण त्याचं कधी ऐकत नाही, तर ह्यांचं कुठे ऐकणार आहात तुम्ही? पण तो विनोदाचा भाग. आज ह्या अत्यंत सुंदर कार्यक्रमानिमित्त मला तुम्हाला एवढं सांगायचं की देशाचा विकास हा फक्त बिल्डिंग आणि मोठे कारखाने जेव्हा होतात तेव्हा तो देशाचा विकास नसतो. एका देशामध्ये जेव्हा महिला सुरक्षित असते तेव्हा त्या देशाचा विकास होत असतो. एका देशामध्ये जेव्हा मुलगी सुरक्षित असते तेव्हा त्या देशाचा विकास होत असतो. आज खरं आम्हाला पण कुठेतरी वाटतं की मला पण, म्हणजे मी ट्रेनमधून एकटी जात असते की एवढी विकृत मानसिकता झाली आहे, जर खासदारांनाच असं वाटत असेल तर सामान्य महिलांना किती भीती वाटत असेल.
तुम्ही तेव्हा आपल्याला विचार करण्याची वेळ असते, आपण खरंच पुढे गेलोय का? मग काय उपयोग? मानसिक आर्थिकदृष्ट्या सक्षम आपण होतोच, पण मानसिकदृष्ट्या पण सक्षम होणारी ही व्यासपीठ आज जयाताईंनी तुम्हाला दिली आहे. जेव्हा आर्थिकदृष्ट्या महिला सक्षम होते तेव्हा तिला बळ येतं की आज मी पुरुषाच्या विरोधात बोलू शकते. आज मला आभार मानायचे त्या व्यासपीठाचे, कारण का जेवढ्या महिला आहेत तेवढे पुरुष पण आहेत. नाहीतर महिलांच्या कार्यक्रमाला महिलाच बोलतात. आता विधानसभेत, संसदेत महिलांचे विषय असले की महिलाच बोलतात, पुरुष बोलतच नाही. हा काळ, ती वेळ आता बदलण्याची गरज आहे. आणि फक्त राजकारणातल्या महिला नाही बदलू शकता, तुम्ही बदलू शकता, घरातली आई बदलू शकते.
तुम्ही भाषणात उल्लेख केला, भाजप विकृती आहे, भाजपची जी विकृती आहे ती समोर येते. बदलापूरची घटना असेल, विशाळगडावरचं अतिक्रमण असेल, त्यासोबत ज्या मालवण देखील छत्रपतीचा जो पुतळा कोसळला, ते सगळे आरोपी फरार आहेत, अद्याप कोणालाही अटक नाही. पाय पाठीशी घातला जातो.
जे जे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करू शकतात, आज त्यांचं काय बोलावं? आज एक 4 लहान वर्षाच्या मुलींवर जर अत्याचार होत असेल आणि लोकांना शेवटी रस्त्यावर उतरावं लागत असेल, तिथे कॉग्निझन्स घेतला जात नाही, FIR lodge झाला जात नाही, पोलिसांवर प्रेशर आहे. हे जर सगळीकडेच Maharashtra त होते, देशभरात होते, एक प्रकारची अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी ही ह्या लोकांमुळे निर्माण झाली आहे. आज इलेक्शन व्हायला पाहिजे होते आपले, पण ते पण पुढे ढकलले. ह्यांचा नेमका प्लॅन काय? आता मी कुठेतरी ऐकते की Maharashtra त ते प्रेसिडेंट रूल आणणार आहेत, कारण का त्यांना सगळं मॅनिप्युलेट करायची वेळ आली आहे. कुठे नेऊन ठेवला, म्हणजे नेमकं काय घडतंय ह्या Maharashtra त, ह्या देशात? एवढी विकृत मानसिकता असणारे जेव्हा सत्तेत असतात, जेव्हा गुजरातमध्ये बलात्कार केलेल्या लोकांचा आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सत्कार आणि स्वागत केला जातो, जेव्हा आपल्या देशासाठी ऑलिम्पिक जिंकलेल्या मेडलची जी मुली आहेत, रेसलर्स आहेत, जेव्हा त्यांच्यावर अत्याचार केला जातो आणि त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्या खासदारांचं जेव्हा स्वागत केला जातो, तेव्हा ह्या सत्ताधारी विकृत मानसिकतेचं काय म्हणावं? आणि म्हणून आज सगळ्यांना असं वाटतं की आम्ही महिलांच्या विरोधात काही करू शकतो आणि पोलीस आपल्याला काही हात पण नाही लावू शकत, अशी एक मानसिकता ह्या समाजात निर्माण होत चालली आहे. आता मला असं वाटतं समाजानेच हे हातात घेणं गरजेचं आहे. आता सगळ्यांनी रस्त्यावर येणं गरजेचं आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा इतका निकृष्ट दर्जाचा होता, कोणाच्या तरी मित्राला, कोणाच्या तरी मुलाच्या मित्राला फेवर करण्यासाठी ह्याच्यात पण त्यांनी भ्रष्टाचार केला, म्हणजे ते पण सोडलं नाही. तिथेच प्रतापगडवर जो पंडित नेहरूंनी जो अनावरण केलेलं, तो अजूनही एवढे वर्ष झाले तरी तो आहे मजबूत आहे. पण मला असं वाटतं ह्यांचे पुतळे असतील, हे सगळं आतमधून पोकळ, बाहेरून शो शायरा आणि शायनिंग करण्याचा प्रयत्न, पण आतमधून हे सरकार मोठं फेलियर ठरलं आहे. आज इलेक्शन पुढे ढकललेत कारण का सर्वेमध्ये पण त्यांच्या बाजूनी एक पण, त्या तिन्ही पक्षाच्या बाजूनी एक पण सर्वे नाही आहे. तर मला असं वाटतं की आता लोकांनी ठरवलंय आणि कितीही काही होऊ देत, मग तुम्ही कितीही योजना आणा, लाडकी बहीण आधी खालून देत होते, आता वरून देत आहेत, हा माझा आरोप आहे. आणि कितीही काही करू देत, पण आता लोकांनी ठरवलंय, पैसे घेतील, सगळं घेतील, पण शेवटी महाविकास आघाडीलाच मतं मिळणार आहेत.
मध्य प्रदेश सरकारने जी योजना केली होती त्याचा फायदा त्या सरकारला होताना दिसला, म्हणून कुठेतरी लाडकी बहीण योजना आणून त्याचा फायदा मिळवण्याचा प्रयत्न आहे, तो मिळेल का?
त्याच धर्तीवर त्यांनी Maharashtra त आणण्याचा प्रयत्न केला, पण Maharashtra पुरोगामी विचाराचा Maharashtra आहे. लोकसभेत Maharashtra ने न भूतो न भविष्य 14 खासदार काँग्रेसचे महाविकास आघाडीचे पार्लमेंटला पाठवले, तर ह्या वेळेस पण विधानसभेत काँग्रेस आणि महाविकास आघाडीच येईल.
तुम्ही म्हटलं.